आषाढी एकादशी निमित्त धुळ्यात प्रति पंढरी अवतरल्याचं दिसून आलं आहे. लहान चिमुकल्यांनी वारकरी संप्रदायातील विविध संतांच्या वेशभूषा धारण केल्याने वातावरण भक्तिमय झालं होतं. शहरातल्या पर्ल्स ऑफ विस्डम प्री स्कूलच्या वतीने मनमाड जिनसह अनेक भागातून या विद्यार्थ्यांची टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडी काढण्यात आली. यावेळी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठू माऊली की जय आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. लहान चिमुकल्यांनी विविध वेशभूषा धारण केल्याने चिमुकले आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. यात अनेक चिमुकल्यांनी विठू रुक्माई, संत तुकाराम, संत नामदेव, संत जनाबाई, संत मीराबाई, संत ज्ञानेश्वर यांसह विविध प्रकारच्या संतांच्या वेशभूषा धारण केल्या होत्या. लहान वयापासूनच चिमुकल्यांना आपली संस्कृती, सण उत्सव, रीतिरिवाज याची माहिती मिळावी म्हणून हा उपक्रम राबवण्यात आल्याची माहिती स्कूलच्या प्रशासनाने दिली आहे.
नमस्कार. सालाबादप्रमाणे पर्ल्स ऑफ विजडम प्रीस्कूलमध्ये यंदाही या शैक्षणिक वर्षाची सुरुवात ही पंढरपूरची वारी अथवा आपण ज्याला दिंडी म्हणतो या कार्यक्रमाने आपण सुरुवात केली. मुलांना समाजातले आपल्या संस्कारातले किंवा आपल्या धर्मातले प्रत्येक जाती धर्मातले सण उत्सव कळावेत, त्याचं महत्त्व कळावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा स्पर्धात्मक विकास व्हावा या दृष्टीने आपण सर्व मुलांना वारकरीच्या वेशमध्ये बोलवतो. यात पुढे विठ्ठल रुक्माई हे दोन, एक चिमुकला एक चिमुकले विठ्ठल रुक्माईच्या वेशमध्ये असतात. त्याच्या पाठीमागे पालखी आणि सर्व बाकी शाळेतले चिमुकले हे वारकरीच्या वेशामध्ये सदर रॅलीमध्ये येतात. यात पालकांचाही उत्स्फूर्तपणे सहभाग असतो. ज्या विद्यार्थ्यांनी वारकऱ्याचे अतिशय उत्कृष्ट वेशभूषा केलेली असते अशा पहिल्या 5 मुलांना आणि मुलींना आम्ही बक्षिसं देऊनही गौरव करतो. या ॲक्टिव्हिटी मागचा उद्देश असा की मुलांना एक सण उत्सव पण कळावे आणि दुसरी गोष्ट त्यांच्या स्पर्धात्मक विकास. या बालवयापासूनच, वयाच्या तिसऱ्या वर्षापासूनच स्पर्धा काय असते आणि स्पर्धेत बक्षीस कसं मिळवावं यासाठी त्यांना उत्तेजना मिळावी या हेतूने आपण हा कार्यक्रम करतो. आज सर्व मुलांनी आरतीच्या वेळेस टाळ आणि मृदुंगांचा गजर केला, त्यावेळेस असं वाटलं की अख्खी पंढरीच आमच्या शाळेत जणू अवतरलेली आहे. तर या कार्यक्रमाला सर्व चिमुकल्यांचं आणि त्यांना सर्व पालकांनी जो उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला त्या सर्वांचं मी कौतुक करतो आणि आमच्या शाळेतील सर्व शिक्षिका, शिक्षकेतर वृंद आणि आमचे सर्व सिनियर जुदो प्लेयर ज्यांनी या रॅलीसाठी आपलं सहकार्य नोंदवलं. तसेच काही पालकवर्ग ज्यांचाही आम्हाला इथे सहकार्य लाभलं, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. नमस्कार.
यावेळी हर्षदा कुलकर्णी, नंदिनी बागुल, गायत्री चौधरी, दीपिका हिरे, हर्षिता सोनवणे, रुपाली निकम, दीपाली चौधरी, पूनम चौधरी, दिनेश बागुल, विवेक दौडे यांच्यासह शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.